दरम्यान मुख्यमंत्र्यांसमोर आम्ही मुद्दे मांडले असं प्रताप सरनाईक, शिंदे गटाचे नेते आणि मंत्री यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. पक्षांतरावरून आमच्यात काहीशी नाराजी होती, आमच्या भावना आम्ही मुख्यमंत्र्यांसमोर मांडल्याचा सबुरीचा सूर प्रताप सरनाईक यांनी लावला आहे.
नाराजी दूर किंवा नाराजी जवळ काही प्रश्नच येत नाही आहे. शेवटी महायुतीचं सरकार आहे. एका कुटुंबामध्ये सुद्धा वादविवाद होत राहतात, परंतु हे शेवटी तीन पक्षाचं सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे. त्यामुळे थोड्याशा काही मनातल्या भावना ज्या आहे त्या एक दुसऱ्यांकडे व्यक्त करायच्या असतात. आणि आज माननीय मुख्यमंत्र्यांकडे आमच्या पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि आम्ही सगळे मंत्री गेलो होतो आणि आमच्या काही भावना त्यांच्या कानावर घातल्या आणि 10 मिनिटामध्ये जे काही मनातल्या भावना आहेत त्या व्यक्त केल्यानंतर त्यावर सोल्युशन सुद्धा निघालं.
पण एवढं काय झालं होतं की बैठकीसारख्या महत्व तुम्ही गेला नाही?
नाही बघा, कसं आहे, राज्यामध्ये निवडणुका आहे, निवडणुकांचे पडघम वाजू लागल्यानंतर पक्षांतराचे वारे हे फार मोठ्या प्रमाणात येतात.